खायला नको काय नको, अशी मारेल ना तुला, दिवसभर आगाऊपणा करत बसते. आ
माझ्या माझा पप्पा.
तुझा पप्पा तुला लाड करतोय. मी कोण आहे?
तू माझं ताई
मी माणूस आहे, मी मम्मी नाही.
नाही.
अशी मारेल ना, आगाऊपणाचं बोलते सारखं, आणि खायला नको पोटाला. खाऊ वाटलं खा ना, तर माझ्या घरातून निघून जा.
हो.
आ मी निघून जाऊ?
तो हम्म.
तू जा, तू निघून, माझं घर आहे.
माझं बाबा माझं.
तुझं घर आहे?
हम्म.
कोण म्हटलं तुझं घर आहे? उभं करायचं.
आई.
आ
माझं आहे.
तुझं घर आहे?
हम्म.
अशी मारल ना, दिवसभर फिरायचं फिरायचं फिरायचं. कोण शिकवलंय का तुला फिरायला?
<laughs>
हसते अजून.
पाणी.
अशी मारायला खरंच पर्या. खा तू पटापट, हे सगळं खाऊन टाक. चल खाऊन टाक, खाऊन टाक पट्ट दिशी. माझा पप्पा आहे म्हणती. खाते का नाही?